आपण हक्काच न्यूज चॅनल sakshamnews Channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. पंकज देशमुख यांची हत्या नसून आत्महत्याच. दिनांक 03 मे 2025 रोजी स्वर्गीय पंकज देशमुख यांच्या मृत्यू प्रकरणी जळगाव जामोद येथील भाजपा कार्यकर्ता स्वर्गीय पंकज देशमुख यांनी स्वतःच्या शेतात झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली होती. दरम्यान या घटनेत जळगाव जामोद मतदारसंघामध्ये एकच खळबळ निर्माण झाली होती. ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप स्वर्गीय पंकज देशमुख यांच्या पत्नीने केला होता. या प्रकरणी पोलिसांनी सखोल चौकशी केली असून ही हत्या नसून आत्महत्याच आहे असा अहवाल आज जाहीर केला. याप्रसंगी दिनांक जुलै 27 रोजी स्वर्गीय पंकज देशमुख यांची हत्या नसून आत्महत्या आहे अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक श्रीकांत लोढा साहेब यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे. तसेच पुढील 7 दिवसात जळगाव जामोद येथे पुन्हा पत्रकार परिषद घेणार असे प्रतिपादन सुद्धा त्यांनी केले. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता पवन ठाकरे, जिल्हा प्रतिनिधी, बुलढाणा.
CPO आहे त्यांच्याकडं तो तपास देण्यात आला. तपासामध्ये आपण घटनास्थळ पंचनामा असेल, इन्क्वेस्ट पंचनामा असेल, असं सर्व गोष्टी केल्यानंतर श्री पंकज देशमुख यांच्या नातेवाईकांची मागणी होती की त्यांचा जो काही पोस्टमार्टम आहे तो 3 वैद्यकीय डॉक्टर यांच्या समितीमार्फत करण्यात यावा. त्या पद्धतीने आपण तो जो पोस्टमार्टम आहे अकोला येथील शासकीय महाविद्यालय तिथे आपण 3 डॉक्टरांच्या त्या समूहाने त्यांनी तो पोस्टमार्टम केला. त्या पोस्टमार्टममध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेले आहे की जे मृत्यू झालेला आहे ते गळफास घेऊन मृत्यू असा अहवाल त्यांनी स्पष्टपणे दिलेला आहे. तसंच आपण सदर अकस्मात मृत्यू चौकशी अंतर्गत आतापर्यंत 39 साक्षीदारांची तपासणी केलेली आहे. तसंच इतर जे काही टेक्निकल पुरावे असतील, CDR असेल, डम डाटा असेल, CCTV footages असतील व इतर अजून सर्व काही तकनिकी किंवा तांत्रिक तपास आपण पूर्ण आतापर्यंत केलेला आहे. तसेच या अनुषंगाने श्रीमती सुनीता पंकज देशमुख यांनी वेळोवेळी काही शंका वगैरे उपस्थित केल्या होत्या. त्या शंकेला आपण लक्षात घेता वेळोवेळी सर्व बाजूनी आपण त्याचा तपास केलेला आहे आणि वेळोवेळी श्री निलेश तांबे सर असतील जे पोलीस अधीक्षक आहेत, तसेच श्री सुधीर पाटील जे या तपासाचे अधिकारी होते त्यांनीही वेळोवेळी श्रीमती सुनीता देशमुख यांना त्यांच्या शंका निरसन करण्यासाठी वेळोवेळी त्यांना सूचना दिली. या अनुषंगाने आता जो काही हा तपास आहे आता हे शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आता या शेवटच्या टप्प्यापर्यंत आत्तापर्यंतच्या जे काही तपास आहे त्याच्यामध्ये असं स्पष्ट दिसत आहे की कोणताही घातपाताचा प्रकार आतापर्यंत निष्पन्न होत नाही. त्याच्यामुळे परत एकदा आम्ही सर्व जे काही शंका असतील त्या दृष्टिकोनातून आपण सर्व बारकाईने तपास करत आहोत आणि याचा फायनल रिपोर्ट लवकरच हे सादर केलं जाईल व तुमच्या अवलोकनासाठी समोर ठेवलं जाईल. धन्यवाद.
आपण हक्काच न्यूज चॅनल sakshamnews Channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.